तर विद्यार्थ्यांनो, आज आपण जुळणारी आकृती या घटकातील काही आकृत्यांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये प्रश्न क्रमांक 7 पासून आपण सुरुवात करू. तर या प्रकारामध्ये आपल्याला तंतोतंत जुळणाऱ्या आकृती दिलेल्या उत्तर आकृत्यातून शोधायची असते. तर यामध्ये आपल्याला प्रश्न आकृती जी दिलेली आहे आणि चारही आकृती आपण जर जेव्हा पाहिल्या तर आकृती क्रमांक बी आणि ही डी ह्या थोड्या जुळत आहेत, ए आणि सी तर अजिबात जुळत नाही. मग या दोन्हीचा आपण जर व्यवस्थित पाहिल्या तर हा जो खाल वर त्रिकोण आणि हा खालचा त्रिकोण आकृती जे वर्तुळावर आहेत ही थोडीशी वेगळी आहे आणि इथं सरळ या दोन रेषा आपल्याला त्रिकोणात्मक ज्या दोन रेषा आहेत त्या एकमेकाला छेदताना सरळ दिसत आहेत. आणि डी जी आकृती आहे ही काय आहे, एकदम तंतोतंत या ठिकाणी जुळत आहे, म्हणून डी हे पद हे तंतोतंत जुळणारी आकृती आहे. आठवा अतिशय सोपा प्रश्न आहे. आठव्यामध्ये आपल्याला एकदम डायरेक्टली सांगता येईल की पद सी जे आहे ते एकदम जुळणारा पद आहे, कारण बाकी याच्यामध्ये या ठिकाणी, या ठिकाणी, इथं आणि इथं जे बाण आहेत ते बाहेरच्या दिशेला दाखवलेले नाहीत, तर ते आतील आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 मध्ये आपल्याला वरी जे पताका दिसत आहे, ध्वज दिसत आहे आणि खाली चौकोन आणि इथे गोलाप्रमाणे आकार दाखवलेला आहे. सर्व आकृत्या यामध्ये नाही, इथं बदल आहे, इथं मागं पुढं केलेलं आहे आणि इथला ध्वज वेगळा आहे, या ध्वजाचं जे टोक आहे ते वरती आहे. तर सर्व बाजूने बी ही आकृती या ठिकाणी जुळताना आपल्याला दिसते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 कडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 10 मध्ये आपल्याला या पेन्सिल सारखं जे टोक आहे ते खाली इकडं गोल रंगवलेलं आणि हे जे गोल आहे ते छोटं जे आहे ते बिना रंगवलेलं आपल्याला दिसून येत आहे. आणि सर्व जेव्हा आकृती आपण पाहिल्या तेव्हा आपल्याला आकृती क्रमांक डी, बी आणि ए ह्या साम्य यामध्ये दिसत आहे. सी ही आकृती तर त्या ठिकाणी जुळताना सुद्धा दिसत नाही. डी मध्ये सुद्धा हा वेगळा क्रम केलेला आहे, म्हणजे ए आणि बी ह्या थोड्याफार प्रमाणात आपल्याला जुळताना दिसत आहेत.
परंतु आपण आकृत्यांचं व्यवस्थित निरीक्षण केल्यास आपल्याला असं लक्षात येतं की एकदम तंतोतंत जी जुळणारी जी आकृती आहे ती ए आहे, कारण या ठिकाणी मध्ये जी उभी रेषा आहे ही दिसत नाही, म्हणून आकृती क्रमांक ए ही तंतोतंत जुळणारी आकृती आहे. प्रश्न क्रमांक 11 पाहूया. यामध्ये आपल्याला जर आपण पाहिलं गुणाकाराचे चिन्ह मधलं वर्तुळ रंगवलेलं आणि नंतर वर्तुळामध्ये बेरजेचं चिन्ह असं आहे. आणि सर्व आकृती आपण पाहिल्यानंतर त्रिकोणाचं हे आपल्याला जे गुणाकाराचं चिन्ह दिलेले, गुणाकाराचे चिन्ह रंगवलेलं आणि बेरजेचं चिन्ह हे ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये साम्य दिसत नाही, तर डी जे आहे डी मध्ये ती आकृती साम्य होत आहे, म्हणजे जुळणारी आकृती आहे. प्रश्न क्रमांक 12 कडे पाहूया. 12 मध्ये आपल्याला बेरीज वजाबाकी बेरीज वजाबाकी अशी पद्धतीने चिन्ह दिलेली आहेत. ए मध्ये दिसत नाही, इथे वजाबाकी बेरीज आहे, बेरीज वजाबाकी वजाबाकी बेरीज, ते गुणाकार वजाबाकी वजाबाकी गुणाकार, म्हणजे आकृती सी मध्ये ती एकदम तंतोतंत जुळताना आपल्याला दिसत आहे. प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला इथं गोल आणि ही बाजू बाहेर आणि इकडं हे जे एच एच सारखं दिसत आहे आणि इथं गोल दिसत आहे. सर्व आकृती आपण पाहिल्यानंतर आपल्याला ए जुळत नाही, बी जुळते, सी उलटी ही पण जुळत नाही, डी पण नाही, म्हणजे बी ही जी आकृती ही तंतोतंत जुळताना आपल्याला दिसून येते. यानंतर आपण प्रश्न क्रमांक 14 पाहूया. प्रश्न क्रमांक 14 मध्ये आपल्याला बाणांच्या ज्या दिशा दिलेल्या आहेत, वरच्या दिशा ज्या आहेत ते वरी खालची खाली, म्हणजे चारही दिशा चारही बाजूला वेगवेगळ्या आपल्याला दिसून येत आहेत. ए मध्ये तसं दिसत नाही, बी मध्ये नाही, सी मध्ये दिसत आहे आणि डी मध्ये वेगळंच आहे, म्हणजे सी जी आकृती आहे ती इथं जुळताना दिसत आहे. त्यानंतर आकृती प्रश्न क्रमांक 15 मध्ये आपण जर पाहिलं तर हा जो भाग आहे हा पुढं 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 म्हणजे एका लईमध्ये पुढं जाताना आपल्याला या समोर त्याच्या समोर त्याच्या समोर त्याच्या समोर असा जाताना दिसत आहे. तर ए आणि बी मध्ये पण नाही, सी मध्ये दिसतंय, डी मध्ये थोडा हा भाग चुकीचा दिलेला आहे, म्हणून आकृती क्रमांक, ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक सी हे जुळत आहे. त्यानंतर आपण 16व्या प्रश्नाकडं जाऊया. 16व्यामध्ये आपल्याला आकृतीचा आपण ए नाही येणार, बी जुळत आहे, सी आणि डी ह्या वेगळ्या आहेत, म्हणून बी आकृती या ठिकाणी तंतोतंत जुळणारी आकृती असते. यामध्ये आपल्याला जे पर्याय दिलेले असतात त्या पर्यायाचं निरीक्षण करणं गरजेचं असतं. प्रश्न क्रमांक 17 कडे आपण जाऊया. या ठिकाणी हे जे आडव्या रेषेमध्ये त्रिकोण रंगवलेला आहे आणि हा पण या आडव्या रेषेमध्ये आहे. इथं आपल्याला 3 3 6 आपल्याला गोल दिसत आहेत रंगवलेले आणि सर्व आकृत्याचं या ठिकाणी हा भाग जो आहे हा रंगवलेला आहे. इथं गोल खालच्या दिशेला आहे, तर खालच्या दिशेला गोल असणारे बी आकृती नाही, ए, सी आणि डी आकृती आहेत. परंतु हे जे या ठिकाणी 6 गोल रंगवलेले आहेत ते आकृती फक्त डी मध्ये दिसत आहे आणि वरच्या बाजूला समान दिसत आहे, म्हणून आकृती डी जी आहे ही जी आकृती आहे ती आपल्याला अगदी जुळणारी तंतोतंत दिसत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18. प्रश्न क्रमांक 18 मध्ये आपल्याला त्रिकोण आकृतीमध्ये हा रंगवलेला आहे, समोर गोल आहे, इथं गोल आहे परंतु ते रंगवलेलं नाही आणि इथं चांदणीसारखं चिन्ह दिसत आहे. ही सर्व आकृत्या जेव्हा आपण पाहिल्या, कारण ह्या चौकोनात चौकोन आहे, त्रिकोणात वर्तुळ, या त्रिकोणात वर्तुळ रंगवलेलं आहे आणि या ठिकाणी चांदणीसारखं चिन्ह आहे. ए मध्ये तसं दिसत नाही, बी मध्ये नाही, सी मध्ये दिसते, डी मध्ये नाही, म्हणजे सी जी आकृती आहे ते त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19. प्रश्न क्रमांक 19 मध्ये सर्व आकृत्या आपण पाहिल्या. त्रिकोण आकृती मध्यभागी आहे आणि खाली सुद्धा त्रिकोण आहे. या ठिकाणी त्याला जोडलेलं आहे आणि वरी या ठिकाणी दोन त्रिकोण दिसत आहेत. तर ए बी जुळत आहे, सी नाही आहे आणि डी मध्ये ह्या जो भाग आहे हा या ठिकाणी असा दाखवलेला नाहीये, तो असा सरळ दाखवलेला आहे, म्हणजेच आकृती बी ही तंतोतंत जुळत आहे. प्रश्न 20 मध्ये आपल्याला वरी वर्तुळ खाली आयत आणि ते दोन रेषांनी छेदलेले आणि याचे देखील दोन रेषा या ठिकाणी मध्य आहेत आणि याचं 1, 2, 3 असे भाग आपल्याला केलेले दिसत आहेत आणि सर्व ही आकृती होणार नाही. ही आकृती आहे, परंतु या ठिकाणी उलटी दिशा जरी केली तरी या ठिकाणी या दोन अशा उभ्या रेषा या ठिकाणी दिसत नाहीयेत. आकृती सी जुळत आहे, डी सुद्धा जुळत नाही, म्हणून आकृती क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी जी आहे ती या प्रश्न आकृतीशी जुळत आहे. आणि सर्व या घटकाचा आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की जेवढं निरीक्षण आणि चांगलं पद्धतीने याचा सराव आपण करू तर नक्कीच या घटकाचा विद्यार्थ्यांना फायदा होईल.